भारतीय संविधान दिनानिमित्त आपण या केज नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष आहात, तर आपण काय संदेश द्याल जनतेला?
सर्वप्रथम भारतीय संविधान दिनाच्या सर्वांना, सर्व भारतीय बांधवांना, सर्व केजवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस, त्या संविधानावर आपली लोकशाही जिवंत आहे. लोकांना जगण्याचा, बोलण्याचा, वाचण्याचा अधिकार मिळाला आहे. जगातील सर्वोत्कृष्ट असं हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज दिलेलं आहे. आणि निश्चितच फक्त संविधानाच्या तत्वावर चाललं तर आयुष्यामध्ये काही कमी पडू शकत नाही. बाकी कुणालाही काही करायची गरज नाही. संविधानाचं प्रत्येक कलम म्हणजे झाडापासून ते माणसापर्यंत, माणसापासून ते किडामुंगीपर्यंत अधिकार देणारा आहे. आणि असं हे संविधान देणाऱ्या बाबासाहेबांना आम्ही खूप खूप अभिवादन करतो आणि परत एकदा सगळ्यांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आज मी जे काही नगराध्यक्ष आहे ते फक्त संविधानामुळे आहे आणि त्याच्यामुळे मी खूप खूप मनपूर्वक बाबासाहेबांना आणि अभिवादन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान दिनाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.